पारू एक सप्टेंबर भागामध्ये आदित्य आणि प्रीतमची गाडी येते. पारू खाली उतरते. गणी म्हणतो तायडे, पळत येऊन पारूला मिठी मारतो. आता आदित्य पण उतरतो, पण प्रीतम काय उतरत नाही. तो म्हणतो प्रीतम आपलं घर आलंय, उतरतोच ना? प्रीतम म्हणतो कोणाचं घर? माझं घर तर तिकडेच उद्ध्वस्त झालं. आता ह्या घरामध्ये येऊन काय करू मी? माझं आता मन नाही रमणार रे. तेवढ्यात नोकर येऊन सांगतो आदित्य सर आणि प्रीतम सर आलेत. दामिनी म्हणते प्रीतम आलाय, आता दिशाच्या लग्नाचे बाराने वाजणार वाटतं. दिशा म्हणते प्रीत, आणि बाहेर पळते. आता सगळे तिच्या मागे जातात. ती जाते आणि प्रीत म्हणून आदित्यला मिठी मारते आणि म्हणते तुला माहिती आहे मी तुला किती मिस केलं. तुला काय झालं अपसेट व्हायला? तू असा सॅड काय आहे? आता आईल्या पुढे जाते, तिला खूप आनंद होतो. आता आदित्य पाया पडतो. आता प्रीतम दिशाला इग्नोर करतो आणि आईल्याच्या पाया पडतो. सावित्री औक्षण करायला ताट घेऊन येते आणि अहिल्या करते आणि हसून दिशा आणि मीराला म्हणते मी काय म्हणले होते, माझी मुलं माझा शब्द कधीच पडू देणार नाही. दिशा हसत म्हणते हो सासू mom, thank you so much. आईला म्हणते चला चला पारू चलात. पारू म्हणते देवी आई मी आधी बाला भेटून येते. ती म्हणते ठीक आहे. आता पारू जाते आणि मारुतीला मिठी मारते. मारुती म्हणतो बाळा कशी आहेस तू? ती म्हणते मी बरी आहे, तू कसा आहेस? त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तो म्हणतो गणी जा ना ताईला पाणी घेऊन ये. गणी म्हणतो मी नाही घेऊन येणार. तो म्हणतो बरं बरं नको आणू, मी घेऊन येतो. पारू म्हणते बा राहू दे, मी नंतर घेते. आता मारुती तिला पकडतो आणि बसवतो. गणी म्हणतो परत कधी जाणार? परत मला नेणार ना? हे तायडे सांग ना, गावावरून मला काय आणलं? पारू म्हणते गणी अरे असं काय करतो, तुझी तायडी आली ना तुझ्यासाठी, मग बस अजून काय पाहिजे? तो म्हणतो असं नाही तायडे, मी तुझा लाडका भाऊ आहे ना. मारुती म्हणते गणी ती फिरायला गेली होती का? कामासाठी गेली होती ना? पारू तू घरी नव्हती ना, या घराला घर पण नव्हतं, पण मला सांग तुझी मदत झाली की नाही? पारू मनात म्हणते काय सांगू बा, मला कुठल्याच प्रश्नांची उत्तर मिळाले नाही, माझा काय बी उपयोग झाला नाही. प्रीतम बेडरूममध्ये येतो आणि खिडकीत बसतो. त्याला सारखी प्रिया आठवत असते. तिने आंघोळ घातलेली, शेतामध्ये केलेली मजा. तेवढ्यात आदित्य येतो, त्याच्या खांद्यावर हात ठेवतो. तो म्हणतो दादा मी खूप प्रयत्न करतो रे, पण असा एक क्षण जात नाही जिथे मला त्यांची आठवण येत नाही. त्यांचं बोलणं सतत कानात घुमतंय, त्यांचा आवाज, त्यांचं हसणं. त्यांनी मला टच पण केला होता. असं वाटतं इथेच आहे आजूबाजूला. मी माझ्यापासून त्यांना नाही वेगळं करू शकत रे. प्रीतमचं दुःख बघून आदित्याला खूप रडू येतं. प्रीतम बाजूला जात म्हणतो त्रास होतो रे मला. आता आदित्य त्याला घट्ट मिठी मारू म्हणतो ब्रो I am sorry, खूप प्रयत्न केले, मी तुझं प्रेम तुला नाही मिळवून देऊ शकलो, तो म्हणतो, दादा यार असं काहीच नाही आहे. आदित्य म्हणतो, प्रीतम मला काय वाटतं, मी आईशी जाऊन बोलतो, ती सगळं समजून घेईल. अरे ती आपली आई आहे, थांब मी बोलून येतो. प्रीतम मागे ओढत म्हणतो, दादा काहीच उपयोग नाही. अरे काय होणार आहे सगळ्यांनी, जे काय ठरवतील ते घरचे. मी आणि प्रिया मॅडमने असंच ठरवलं आहे. आता आई जे म्हणेल त्या मुलीशी मी लग्न करायला तयार आहे. मग ती दिशा असो अजून कुणीतरी, काय फरक पडतो. आदित्य म्हणतो, आणि तुझं प्रेम? तो त्याच्या तोंडाला हात लावत म्हणतो, ब्रो मी आयुष्यात तुला पहिल्यांदाच एवढं मनापासून प्रेम करताना बघितलं आहे. तेवढ्या ताईला म्हणते, प्रीतम दिशाचं खरं प्रेमच प्रीतमला इथपर्यंत घेऊन आलं आहे. इतक्या प्रेम करणाऱ्या मुलीसोबत तुझं लग्न होतंय प्रीतम, नशिबान आहेस. हे घे तुझ्या हळदीचे कपडे, पटकन तयार हो, गुरुजी आलेत, मुहूर्त टाळायला नको. ती जायला लागते. आदित्य म्हणतो, आई. आईला म्हणते, प्रीतम तुझ्या सरप्राईजचं काय झालं? आदित्य म्हणतो, आई आम्ही ते खूप घाईत निघालो ना. ती म्हणते, हरकत नाही, आता तू तयार हो आणि लवकर बाहेर ये. आदित्य प्रीतमला लवकर घेऊन ये. पारू येत असते तेवढ्यात सावित्री बाहेर जाते आणि म्हणते, पारू बाळा. आता दोघी एकमेकीला मिठी मारतात. सावित्री म्हणते, पारू हे मंगळसूत्र तिथे पण काढलं नाही. त्या दोघी बरंच काय बोलतात. पारू म्हणते, सावित्री आत्या हे जे काय घडतं ना ते योग्य नाही आहे. सावित्री म्हणते, म्हणजे? पण पारू म्हणते, चला. प्रिया म्हणते, हीच तुझी परीक्षा आहे ना, ठीक आहे, तुझ्या परीक्षेला मी सामोरे जायला तयार आहे. ती एकटीच झाडाखाली बसलेली असते आणि म्हणते, उद्या प्रीतम सरांचं लग्न आहे, आज त्यांना हळद लागेल, पण देवा तुझ्या या खेळामध्ये आमचं प्रेम भरडलं गेलं आहे. तुला वाटत असेल ना तू जिंकला, पण मला माझ्या प्रेमावर पूर्ण विश्वास आहे. माहीत नाही पण अजूनही असं वाटतं प्रीतम सर येतील आणि मला घेऊन जातील. आम्हाला जसं हवं होतं ना तसंच सगळं होणार, पण आबांना दुखावून मी काहीच करणार नाही, हे तुला पण माहिती आहे. दिशा प्रीतमच्या रूममध्ये येते. आधी रागाने बघते, नंतर त्याला मागून मिठी मारत म्हणते, प्रीत. तो स्वतःला सोडत म्हणतो, दिशा काय चाललंय तुझं? ती म्हणते, काय झालं बीबी? तो म्हणतो, जा ना, मला चेंज करायचं आहे. ती म्हणते, माझ्या बीबीला चेंज करायचं? कपडे घेते आणि त्याच्या तोंडावर फेकते. अरे कर ना प्रीत बेबी, आता लग्न झालं ना, मी तुझ्याबरोबर ह्या रूममध्येच राहणार. लाजून म्हणते, मी तुझी बायको आहे, मग माझ्यासमोर चेंज करायला तुला एवढी लाज कशाला वाटायला पाहिजे? कर कर चेंज कर. प्रीतम म्हणतो, दिशा तू सुरू नको हुवा यार, माझा मूड नाही आहे आता. दिशा त्याची उडत म्हणते, ओ मूड नाही आहे बेबी, तुझा कधी मूड असतो? त्या प्रियाच्या घरी शेण घाण साफ करताना असतो का तुझा मूड? आता प्रीतम शॉक होतो आणि बाजूला बघायला लागतो. ती म्हणते, प्रीत बेबी तिकडे कशाला बघतो, माझ्याकडे बघ ना, सगळ्यांचे सगळे प्रूफ आहे माझ्याकडे. हा सगळा प्लॅन आहे ना त्या स्टुपिड पारूचा असणार आहे.
प्रीतम घाबरून म्हणतो, नाही. दिशा म्हणते, आता मी काय करणार? हे सगळे प्रूफ घेणार आणि सासूमामकडे जाणार. आणि हसून म्हणते, मला माहिती आहे त्या सयाजीरावची आणि सासूमामची डेंजर दुश्मनी आहे आणि मी हे सगळे प्रूफ दाखवल्यावर त्यांच्यातली दुश्मनी अजून वाढणार. चल जाते मी. प्रीतम म्हणतो, दिशा दिशा. ते मागे जात म्हणते, काय? तो हात जोडून म्हणतो, दिशा I am sorry, जे काय झालं ना ते आईला सांगू नको. ती ती गुड बॉय प्रीत, हे फक्त आणि फक्त तुझ्यासाठी हां, मी नाही सांगणार सासू मॉमला. पण प्रीत, इथून पुढे आयुष्यभर तू माझं सगळं ऐकायचा. प्रीतम म्हणतो, हो हो मी सगळं ऐकतो, तू जे म्हणशील ना ते मी करेल. दिशा म्हणते, माझी पहिली अट, प्रियाच्या घरामध्ये जसं सर्वंट बनून राहत होता ना तसा नाही, माझा पर्सनल बॉय बनून मी सांगितलेली सगळी कामं ऐकायची. ऐकणार ना बेबी? म्हणजे मी सांगितलं माझी हिल्स आण तर चुपचाप जायचं आणि चप्पल स्टँडमधून माझी हिल्स आणायचे. मी सांगितली ना माझी पर्स सांभाळ तर व्यवस्थित सांभाळायची, मला गरज पडली तर आणून पण द्यायची. ओके बेबी, आणि निघून जाते. रात्री प्रिया एकटीच उभी असते. आबा येतात आणि म्हणतात, प्रिया हे घे, दूध पिऊन घे. ती ते आबा नको आहे मला. ते म्हणतात, अगं तू जेवलीसुद्धा नाही आहेस. ती ते आबा जेवलात तर तुम्ही पण नाही. आबा विचारतात, प्रिया तुला तुझ्या आयुष्यातील सगळ्यात वाईट माणूस मीच वाटत असेल ना? तुला खूप त्रास झाला, पण तुझी ही अवस्था बघून मला खूप त्रास होतोय. अगं वीस वर्षापूर्वी माझ्या बाबतीत जे घडलं ना तुझ्या बाबतीत घडू नये एवढंच वाटतं. अगं ती सोडून गेली मला, तिने कुणाचीही पर्वा केली नाही. तिच्या मागे तिच्या भावाचं काय झालं हा विचारसुद्धा तिच्या मनात आला नाही. आणि तिची मुलंसुद्धा अगदी तशीच आहेत. म्हणून मला वाटतं त्या घरात तू जाऊ नको. पण प्रिया बाजूला तोंड करते. ते म्हणतात, अशीच होती तुझ्यासारखी हट्टी, रुसून बसायची, तिला सगळं तिच्या मनासारखं हवं असायचं. अगं तुझा जन्म झाला होता ना, मला असं वाटायचं तू तिच्यासारखी व्हावी. प्रिया म्हणते, आबा मी तुमचीच मुलगी आहे, एकदा की कुणाला जीव लावला तर मरेपर्यंत त्याला विसरणार नाही. आबा पुन्हा अहिल्याला नाव ठेवतात. प्रिया म्हणते, तुम्ही पुन्हा एकदा माणसं ओळखायला गल्लत करताय आणि ज्या दिवशी तुम्हाला कळेल ना तेव्हा स्वतः तुम्ही त्यांच्या दारात घेऊन जाल. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.